हॅलो, नमस्कार. मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गेली काही दिवसांपासून घरातली साफसफाई काढली दिवाळीचा आवरायला आणि एक एक टप्पा मी घेते, कारण एकाच वेळेला सगळं काही काढून ठेवलं की पसारा जास्त होतो आणि काम कमी होतं. त्यामुळे मी एक एक कोपरा आवरते. तर आजचं मिशन होतं किचन ट्रॉलीज, कारण वरचे जे काही कप्पे होते आणि स्टाईल होती किचनवरची किंवा वरची बाजू जी ओपन असते ते सगळं माझं आवरून झालेलं होतं. आणि बऱ्यापैकी जे आपण पडद्यांवर वर डबे वगैरे ठेवलेले असतात, मोठी भांडी असतात, तर तेही आवरलं होतं. तर एक एक दिवसच हे कामं मी डिवाईड करून घेतले आणि तसंच मी ते करते. तर आज हे सगळ्यात किचकट काम आपण याला म्हणू शकतो. तर हे ट्रॉलीज मी आवरायला काढल्या होत्या. तर काढल्यानंतर सगळ्यात आधी त्यांना धुवून घेतलं आणि बाहेरचे बाहेर गॅलरीत ठेवलं होतं. थोड्या वेळाने मी त्यांना नंतर कापडाने पुसूनही घेतलं होतं, नाहीतर तसंच जर वाळत ठेवलं तर त्याच्यावर पाण्याचे डाग जे असतात ते तसेच राहतात. तर थोडंसं पाणी निथळल्यानंतर त्यांच्यावर एक कपडा मारून घ्यायला लागतो. तर ते पुसून झालं होतं माझं. आणि ट्रॉलीज खाली गेल्यानंतर भरपूर असा पसारा घरात होता आणि ट्रॉलीजमध्ये परत अजून हे जे काही बरण्या डब्बे वगैरे निघालं तर त्यातही बरंचसं सामान असतं आपलं आपण भरलेलं. तर ते मी आधी काढून घेतलं दुसऱ्या भांड्यांमध्ये आणि सगळं खाली करून मग आता हे सगळं धुवून घेते, सगळी भांडी जी काही ट्रॉलीजमध्ये ठेवलेली असतात ती. आणि आता ह्यावेळेस मला खूप काही गोष्टी अशा नवीन जाणवल्या की बरीचशी अशी बिनकामाची भांडी ट्रॉलीजमध्ये पडून असतात किंवा ठेवलेली असतात की जे आपल्याला दोन दोन महिने किंवा सहा सहा महिने आपण त्यांना वापरत नाही. तर ह्यावेळेस मी आता असं ठरवलं आहे की ज्या जी भांडी मला नाही लागत ती मी आता एका माझ्याकडे एक पिंप आहे स्टीलचा, त्यात भरून देणार आहे आणि जेव्हा लागतील तेव्हाच त्यांना काढलं जाईल. त्यामुळे ट्रॉलीज अजून स्वच्छ राहतील आणि सुटसुटीत राहतील. तर हे सगळं जे काही त्यांच्यात भरलेले होतं सामान, आपलं किराणा वगैरे, ते मी दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून घेतलं आणि सगळं धुवून स्वच्छ करून पुढच्या घरात ठेवते. थोड्या वेळाने निथळल्यानंतर मग आधीला फक्त एक हलक्या हाताने एक कपडा तिला मारायला सांगितलं आहे मी, जेणेकरून त्याच्यावरचं एक्स्ट्राचं पाणी पटकन निघून जाईल आणि पटकन ते वाळतील फॅनखाली असं. कारण सध्या वातावरण तर सगळ्यांना माहितीच आहे, बारा वाजेपर्यंत किंवा जसं जसं दोन वाजेपर्यंत बऱ्यापैकी ऊन असतं, चांगलं ऊन असतं. आणि त्यानंतर लागलीच पावसाचं वातावरण किंवा मग मध्येच ढगाळ वातावरण होतं किंवा मग हवा सुटते. आणि मी तसंच सोबत आज ब्लँकेटही लावलं होतं मशीनला, तर तेही मी वर टाकून आलेली, तर तिकडे मला लक्ष द्यायला लागतं. आणि बेडशीट्स वगैरे हे जे काही कपडे ते आता लावले आणि पडदे वगैरे काढलेले वाटतं नाही काढायचेत आता.
पण बघू आता एकाच वेळेला म्हटलं एवढं सगळं खूपदा वर खाली करावं लागतं, म्हणून मी ते थोडं साईडला ठेवलं आहे. हे सगळं आवरल्यावर बघू, कारण तुम्हाला माहिती मध्येच कोणीही येतं, क्लायंट वगैरे आलं तर मग ते काम परत अजून तिथे थांबून घ्यावं लागतं आणि घरात सगळा पसारा पसारा असला की लक्षही लागत नाही मग इतर कामांना. तर तसंच मग आता ह्या ताईचा मला फोन आला होता दीदीचा की मला यायचं आहे म्हणून, तिला वॅक्स आणि थ्रेडिंग वगैरे करायचं होतं. आणि कसं आपली कामं घरातली होतच असतात आणि क्लायंटला मला नाही सांगणं योग्य वाटत नाही. तिला म्हटलं ये पटकन, खालीच राहते आमच्या. मग तिला वॅक्सिंग करायचं होतं आणि थ्रेडिंग होतं. तर यातही बऱ्यापैकी मा वेळ जातो आणि मग नंतरून ही जी काही कामं पडलेली असतात तर थोडंसं आळस आल्या आल्यासारखं होतं आणि बऱ्याच वेळ बसून घेते मी. तर मा कालच्या दिवशी तसंच झालं, टाईमपास खूप जास्त झाला. त्यानंतर मी चहा वगैरे केला, नाश्ता थोडंसं खाल्लं काहीतरी, कारण सकाळी फक्त ढोकळे बनवले होते मी आणि तेवढ्यावरच आम्ही होतो. तर आता दुपारी मग चहा वगैरे आणि थोडंसं नाश्त्याला मागवलं होतं. नाश्त्याला म्हणजे खारी आणलं होतं त्यांनी, ते चहा आणि खारी असं खाल्लं, म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत भूक नाही लागणार, कारण अजून बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या बाकी. आणि काय होतं, ठरवलेलं काही वेगळं असतं की आज एवढंच करायचं आहे, पण त्याहून अधिक काम म्हणजे वाढत जातं. जसं की आपल्याला कामं दिसत जातात तर ते आपण करून घेऊया आता लगोलग असं म्हणून काढतच राहतो. तर तसंच माझ्यासोबतही झालं. मला आज कांदेही साफ करायचं तेही आठवलं आणि हे जे काही कांद्यांचे बास्केट होते तरी आता एका याच्यात आधीचा खाऊ भरलेला असतो, त्याला म्हटलं हे दोघं आता खाली कर. आणि काय होतं आहे, घरातलं आवरते म्हणून घरातली सगळी घाण जे काही एक्स्ट्राची वस्तू वगैरे जे काही असतात ते कुठे ठेवायचे म्हणून ते सगळं गॅलरीत जमा होतं आहे सध्या. तर गॅलरीत आणखीनच घाण वाढते, ऑलरेडी होतंच, म्हणजे गॅलरीचं तर काम करायचं आहे आता माहिती आहे सगळ्यांना, पण मग ते आणखीन त्यात घाण वाढत वाढत जाते. तर घरातलं आवरून झाल्यानंतर एक ते दोन दिवस पुन्हा अजून गॅलरीलाही लागतील, कारण पावसाच्या पाण्यामुळे बरेचसे त्याच्यावरती मातीचे शिंतोडे वगैरे कुंड्यांमधले ते उडलेले असतात, तर तेही एखाद्या दिवशी घासून काढावं लागणार आहे. आणि हा एवढा असा सगळा पसारा होता घरात. त्यानंतर मग ट्रॉलीज ज्या काढून ठेवल्या होत्या, तर सगळ्यात आधी जिथे आपण ट्रॉली ठेवतो स्टीलची, जी काही आपला रॅक असतो, तर तो आपण ज्या कप्प्यात ठेवतो त्याला मी एकदम नॉर्मली म्हणजे ओला केलेला होता कपडा, पण कडक पिळून घेतला होता, त्याने ते पुसून घेतलं. आणि कारण जास्त जर ओलं आपण घेतलं तर गंज लागण्याचा धाक असतो आणि गंज जरी नाही लागला तरी बऱ्याच जणी धुवूनही काढतात, तो काही प्रॉब्लेम नाही, आपण धुवू शकतो कारण ते स्टील असतं. पण मी तरी माझ्या ट्रॉल्यांना अजूनपर्यंत पाणी लावलेलं नाही आहे. आणि हा जो आता एक कप्पा मी दाखवला तर तो काढता नाही येत, तो निघत नाही, पण त्याला देखील मी विम लिक्विडने घासणीने आधी घासून घेते आणि त्यानंतर दोन तीनदा चांगल्या पाण्याने कपडा त्याच्यात डीप करून त्याने त्याला पुसूनच घेते मी. मी पाणी तरी शक्यतो अजूनपर्यंत लावलेलंच नाही आहे, एक वर्ष होत आलं आहे आता ट्रॉलीजला, पण मी धुत नाही त्यांना, त्यामुळे त्यांची शाईन तुम्ही बघू शकता जशीच्या तशीच आहे. त्यानंतर खाली एवढी काही घाण नव्हती, मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, कारण दर महिन्याला मी हे साफ करतच असते सगळं काही. तर फिनाईल टाकून मी आता खालची स्टाईल पुसून घेतली आणि बॅक साईडची जी स्टाईल आहे जिथपर्यंत माझा हात गेला तेवढं मी तेही पुसण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर आता हे ऑइलिंग करते मी आणि वर्षभरात एक दोनदा मी हे ऑइलिंग केलेलं आहे, आता हे तिसऱ्यांदा करते. त्यामुळे त्यामुळे मला जाणवलं की ट्रॉली आपले जे काही असतात आपण रोजचे जे वापरत त्यांना वापरतो तेव्हा आपण जेवढं काम असतं तेवढं बऱ्याचदा त्यांना अर्धवटच आपण ओपन करतो. त्यामुळे काय होतं की ते जाम व्हायला लागतात. एकतर पूर्ण उघडायची किंवा मग अर्धवट उघडल्यामुळे काय होतं की जिथपर्यंत आपण तिला नेहमी उघडतो तिथपर्यंत ते एकदम इझिली स्मूथ अशी बाहेर येते. आणि एखाद्या वेळेस जर आपल्याला मागचं काही सामान काढायचं असतं तेव्हा आपण पुढचं आधी म्हणजे जास्त पुढे ओढायचा प्रयत्न करतो, तर थोडंसं कुठेतरी ती अडकल्यासारखी होते. मग ते त्याला तशी सवय म्हणजे सवय म्हणजे जाम होऊन जाते ती तिथपर्यंत. त्यामुळे मी आता तिला ऑइलिंग केलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम इझिली अशी स्मूथ आपली ट्रॉली जाते. आणि त्यानंतर मी हे जे काही पेपर धुवून ठेवले होते हे त्यावर टाकून घेतले. वाढल्यानंतर यांनाही पुसायला लागलं होतं, कारण त्यांना बारीक बारीक अशी छिद्र आहेत वर. रफ पेपर येतो एका साईडने, एका साईडने असा प्लेन पेपर आहे, त्यामुळे त्यात पाणी अडकून राहतं, म्हणून ते हे पुसून आणि मी फॅनखाली परत एकदा वाढवून घेतले होते. मग लावून घेतलं आणि बऱ्यापैकी संध्याकाळ झाली होती, स्वयंपाकाचा वेळही झाला होता. पण म्हटलं आता हे एवढं कांद्यांचं आवरून घेते, कारण गॅलरीत खूप सारी घाण आहे आणि तीही आता उद्या परवा एखाद्या दिवशी आवरावीच लागणार आहे. मग जास्त घाण होण्यापेक्षा
वेळच्या वेळी मी थोडं थोडं आवरण्याचा प्रयत्न करते. आणि हे कांदे गोणीमध्ये होते तोपर्यंत खूप कमी वाटत होते मला आणि काढल्यानंतर खूप असे कांदे होते ते, ज्यामुळे की नंतर दोघं बास्केट भरल्या होत्या. तर जी थोडीशी ओलसर आणि जोड कांदे जे काही होते ते मी एका बास्केटमध्ये ठेवले, म्हणजे जेणेकरून ते आधी वापरले जातील आणि जे काही चांगल्या कंडिशनमध्ये होते बऱ्यापैकी टिकू शकतील, तर ते मी खालच्या बास्केटमध्ये ठेवले. तर किचन तर आज ऑलमोस्ट आवरून झालं होतं, फक्त फ्रीज तेवढं आवरायचं बाकी होतं आणि हॉल आणि पार्लरची रूम माझी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा.